नमस्कार. अत्यंत महत्त्वाचं, लाडक्या बहिणीला खुश खबर आहे. महिलांना मोफत 3 गॅस सिलेंडर, त्यासोबत एक शेगडी सुद्धा दिली जाणार आहे. आता काय प्रोसेस आहे, कशी आहे, तर पहा कोणाला लाभ मिळणार आहे. 3 गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार, त्यासोबत शेगडी सुद्धा मिळणार आणि हे सगळं फ्री आहे. फक्त तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे. लाडक्या बहिणीला खुश खबर आहे. बघूया कुठला फॉर्म आहे, सविस्तर संपूर्ण माहिती पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सगळी वन बाय वन प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे, अतिशय सोपी आहे. 3 गॅस बघा, गेट 3 गॅस फ्री गॅस. आता केंद्र सरकारने नुकतीच एक महत्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, PM उज्ज्वला 3. काय? PM उज्ज्वला 3 या योजनेचा मुख्य उद्देश धूरमुक्त स्वयंपाकघर आणि महिला सक्षमीकरण हा आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र ज्या महिला आहेत त्या महिलांना मोफत LPG गॅसचं जे कनेक्शन आहे ते कनेक्शन सोबत शेगडी दिली जाते. या लेखात जी काय माहिती आहे ती आपण संपूर्ण पात्रता, निकष, आवश्यक जे काय कागदपत्र आहे ते संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी समजून घेणार आहोत. योजनेचं महत्वाचं वैशिष्ट्य आणि लाभ कोणासाठी आहे, तर उज्ज्वला 3 ही जी योजना आहे विशेषतः ही ग्रामीण आणि गरीब कुटुंबातील महिलांसाठी एक वरदान ठरणारी योजना. या योजनेमुळे स्वयंपाक करताना लाकूड किंवा कोळशाचा वापर करण्याची अजिबात गरज नाहीये, ज्यामुळे महिलांच्या आरोग्यावर परिणाम विपरीत जे होत आहेत ते टाळता येतील. शिवाय पर्यावरणाचं संरक्षण करण्यासही या योजनेची मदत होणार आहे. त्यासोबत जर तुम्ही पाहिलं असेल तर अर्जदार महिला असणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, हा जो फॉर्म आहे फक्त महिलांसाठीच आहे आणि अर्जदार ही महिलाच असावी. महत्वाची 1 नंबरची पात्रता अर्जदार महिला असणं आवश्यक आहे. तिचं वय किमान 18 वर्ष पूर्ण झालेलं असावं. 2 नंबर जर पाहिला असेल तर अर्जदाराच्या कुटुंबात आधीपासून कोणतेही LPG connection नसावं. बघा, अगोदर तुमच्या घरात जर LPG connection असलं तर या योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. सर्व वर्गातील महिला या योजनेसाठी पात्र आहेत. यामध्ये अनुसूचित जाती जमाती म्हणजे SC ST च्या महिला सुद्धा आहेत. सर्व महिला आहेत, सगळ्या जाती जमातीच्या महिला यासाठी पात्र आहेत. प्रधानमंत्री आवास योजना असतील त्या सुद्धा लाभार्थी आहेत. मागासवर्गीय ज्या महिला आहेत त्या सुद्धा लाभार्थी आहेत. अन्नोदय योजनेच्या ज्या योजना आहेत त्याच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्या सुद्धा पात्र आहेत. वनवासी महिला ज्या आहेत या योजनेच्या पात्र, या सुद्धा महिला यासाठी पात्र आहेत. आता यासाठी महत्वाचं ते म्हणजे आवश्यक कागदपत्र कोणते लागणार आहे. आता आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहेत ते सविस्तर इथं बघूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील तुमच्याकडे कागदपत्र असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा 3 गॅस फ्री लाभ मिळणार नाही. आता पहिलं जर कागदपत्र पाहिलं असेल तर तुमचं पहिलं कागदपत्र आहे तिथं आधार कार्ड असणं गरजेचं. नंबर 1, ज्यावर ही योजना चालू आहे ते नंबर 1चं पद आधार कार्ड काय आहे, अनिवार्य म्हणजे कंपल्सरी आहे. KYC चा फॉर्म कंपल्सरी आहे. तुमचं बँकेचं पासबुक असा उपलब्ध असल्यास ठीक आहे, कंपल्सरी नाहीये तिथं. रेशन कार्ड तुमचं कंपल्सरी, त्याची एक प्रत असावी. तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केशरी असेल, ठीक आहे, किंवा पांढरं, या रेशन कार्डसाठी. आता अर्ज प्रक्रिया जी आहे ही अर्ज प्रक्रिया कशी आहे, तर उज्ज्वला 3 या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आणि सरळ आहे. अर्जदाराला प्रथम 3 गॅस कंपन्यांपैकी एक भारत गॅस किंवा इंडियन गॅस किंवा HP gas कुठलीही एका कंपनीची तुम्हाला निवड करायची. गॅस कंपनीची निवड करताना आपल्या घराजवळील जी गॅस एजन्सी आहे तिचा विचार करून निवड करा, जेणेकरून तुम्हाला जे वितरण करताय तर ते सुलभ होऊन जाईल. अर्ज प्रक्रियेचे टप्पे आहे. आता पहिलं जर पाहिलं असेल संबंधित गॅस कंपनीच्या अधिकृत तुम्हाला वेबसाईटवर जायचंय. उज्ज्वला 3 योजनेच्या पृष्ठभागावर तुम्हाला जायचंय. त्यानंतर राज्य आणि तुमचा जो जिल्हा आहे, राज्य कुठलं आहे महाराष्ट्र, तुमचा जो जिल्हा असेल महाराष्ट्राचा तो जिल्हा निवडायचा आहे. तुमच्या जवळची जी गॅस एजन्सी आहे तिची निवड करायची. तुमचा मोबाईल नंबर जो आधार लिंक आहे तो तिथं नोंदवायचा आहे. तुम्हाला त्याच्यावर एक OTP प्राप्त होईल आणि त्याच्यासोबत तुमची वैयक्तिक जी माहिती ती संपूर्ण भरायची, तुमचं नाव डिटेलमध्ये सगळी माहिती, आवश्यक कागदपत्र जे आहे ते कागदपत्र सुद्धा तुम्हाला काय करायचे, स्कॅन कॉपी करून त्याची अपलोड करायची आणि फॉर्म शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट करायचा आहे. यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या सूचना, जवळचं जे ई महासेवा केंद्र आहे तिथून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आता महत्त्वाच्या सूचना काय आहे, तर नंबर 1, एकाच मोबाईल नंबरवर एकापेक्षा जास्त तुम्हाला नोंदणी करता येणार नाही. एक मोबाईल नंबर आहे तर एका मोबाईल नंबरवर एकदाच नोंदणी आणि एकच करता येते. अर्ज केल्यानंतर जवळच्या गॅस एजन्सी तुम्हाला संपर्क साधून अर्जाची स्थिती काय ते जाणून घ्यायची. अर्ज भरलाय, ज्या गॅस एजन्सी तुम्ही नाव दिले, HP असेल, जे काय असेल 3 वरच्या, तर तिथले जवळची तुमची निवडली तुम्ही गॅस एजन्सी, त्यांच्याशी तुम्हाला संपर्क करायचा आहे. तुमच्या अर्जाचं जे काय स्टेटस आहे ते तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. त्यासोबत सर्व कागदपत्र वैध तसंच अद्ययावत असावे, म्हणजे अपडेट केलेले असावे. अर्जामध्ये दिलेली माहिती सत्य असावी संपूर्ण. ओके, त्यासोबत योजनेचे फायदे कोणाला आहे, तर मोफत LPG connection आणि शेगडी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत स्वच्छ इंधनामुळे आरोग्य समस्या कमी होणार आहेत, वेळेची आणि श्रमाची बचत होणार आहे, पर्यावरण संरक्षण हातभार लागणारे, महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन मिळणार आहे. आता PM Ujjwala 3 योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेमुळे देशातील लाखो महिला नाही तर करोडो महिला आहेत त्यांना स्वच्छ इंधनाचा लाभ मिळणार आहे. यामुळे त्यांचे आरोग्य सुधारेल आणि दैनंदिन जीवन सुलभ होईल. पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्वरित तुम्हाला अर्ज करायचा आहे. स्वच्छ इंधनाच्या वापरामुळे स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायची. लाडक्या बहिणीला ही खुश खबर आहे. तुम्हाला जर भरायचं असेल तर उज्ज्वला 3 जी आहे तर त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यामुळे नक्की सगळ्या महिलांना मोफत 3 गॅस मिळणार आहेत, शेगडी सोबत आहे, त्यासोबत वर्षाला 3 गॅस. आता एका गॅसची किंमत त्यांनी वाढवली, परंतु आता वर्षाला 3 गॅस तुम्हाला फ्री मिळणार आहे. सगळ्या महिलांनी याचा लाभ घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. सगळ्या महिलांनी तुम्ही जर उज्ज्वलाचा फॉर्म भरला असेल तर नवीन प्रोसेस 3 सुरू झाली उज्ज्वला योजनाची, सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या, ठीक आहे. आणि सगळ्यांनी नक्की नक्की हा व्हिडिओ महिलांपर्यंत शेअर करा. अनेक महिला ज्या महिलांनी या उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरला नाहीये त्यांनी सुद्धा फॉर्म भरून द्या.